हॅलो फ्रेंड्स, तर दोन मिनिटात बनवणारी मॅगी आज तर आपण ती पाहूयात कशी बनवायची. एकदम टेस्टी होते. तर त्यासाठी सुरुवातीला एक मोठा कांदा चिरून घ्यायचा आहे, एक कांदा चिरायचा आहे, त्यानंतर एक टॅमॅटो पण चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडासा लसूण सोलून आपण तो ओबडधोबड टिचून घेणार आहोत. तर कढईमध्ये सुरुवातीला कांदा, टोमॅटो, थोडासा लसूण, थोडंसं तेल ते टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. बघा अशा कलरचा असा कलर आलेला आहे त्याला. तर त्याला कंटिन्यू हलवत राहायचे आहे, करपून नाही द्यायचं, नाहीतर मॅगीची पूर्ण टेस्ट बिघडून जाते. त्यासाठी त्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. त्याला थोडासा लालसर रंग यायला लागला की मग आपण पुढे पाहणार आहोत. तर बघा असं कंटिन्यू त्याला हलवत राहायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये आता चांगलं लालसर रंग यायला लागला, थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला, जेणेकरून कांदा टोमॅटोला चांगली टेस्ट येते यासाठी. तर बघा अशा पद्धतीने त्यानंतर ना आपण त्याला परत दोन मिनटं हलवत राहणार आहोत. मीठ सगळीकडे मिक्स झालं पाहिजे. तर सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपल्याला किती लागणार आहे तर त्या पद्धतीने पाणी ओतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर थोडीशी चिरून घेतलेली आहे, ती टाकलेली आहे. बघा आता पाण्याला लगेच उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर बघा अशा पद्धतीने त्याला थोडीशी उकळी यायला लागली. तर बघा हे मॅगीचे पॅकेट आहेत दोन, त्यात बघा कोथिंबीर, टोमॅटो वगैरे सगळं टाकलेलं आहे, त्याच्यामुळे खूप टेस्टी होते. तर मॅगीबरोबर हे दोन मसाल्याचे पाऊच येतात, तर ते पण आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. बघा याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आपण दोन पॅकेट टाकून घेतले, ते पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहे पाण्यामध्ये. सगळं मिक्स करून घेतल्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये मॅगीचे दोन पॅकेट आहेत ते दोन्ही पण टाकायचे आहेत. तर बघा अशा पद्धतीने पाण्यात पूर्ण बुडले पाहिजेत ते. बघा याला उकळी आल्यानंतर न कसे दिसत आहेत ते, शिजलेले आहेत पूर्ण. तर बघा अशा पद्धतीने त्याला पूर्ण उकळी आल्यानंतर न शिजत आलेलं आहे. हलवून घ्यायचं आहे एकदा.
याच्यातलं पाणी थोडं थोडं करून कमी झालेलं आहे. बघा, आत्ता पाणी पूर्ण कमी झालेलं आहे. आपण गॅस बंद करून घेतला झालेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने थोडंसं त्याला ओलसर ठेवलेलं आहे, जेणेकरून खाताना व्यवस्थित लागेल यासाठी. तर बघा, अशा पद्धतीने आपली मॅगी तयार आहे टेस्टी खाण्यासाठी.